राष्ट्रवादी नाना काटेंचा मला फोन आला होता त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी ते आमंत्रण करायला त्यांचा फोन आला होता तेव्हा आमच्या औपचारिक ते गप्पा झाल्या आणि त्याच्यात पुढे पिंपरी चिंचवडच्या विकासासाठी केंद्रामधली जी कामं अडकली आहेत तेव्हा पिंपरी चिंचवडमध्ये कॉर्पोरेशन मध्ये झालेला भ्रष्टाचार तो मांडला पाहिजे त्याच्यावर काहीतरी नियंत्रण आलं पाहिजे अशी सविस्तर चर्चा माझी आणि काटेंची झाली आणि मीही काटेंना म्हणाले की पिंपरी चिंचवडच्या हितासाठी आपण सगळ्यांनी पिंपरी चिंचवड हे केंद्रबिंदू ठेवून विकास हे केंद्रबिंदू ठेवून आपण सगळ्यांनी मार्ग काढला पाहिजे त्याला त्यांचाही मनाचा मोठेपणा होता नाना काटेंचा की ते म्हणाले ताई तुमचं बरोबर आहे कधीतरी आपले राजकारणातले मतभेद बाजूला ठेवून आपण सामाजिक कार्यक्रमांसाठी सामाजिक कामासाठी विकासासाठी एकत्र एक समाज म्हणून येणं गरजेचं आहे कारण का समाज आज पिंपरी चिंचवडमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे हा आरोप मी एकटी करत नाहीये या आ वर्तमानपत्रात आलेल्या बातम्या असतील किंवा जी काही माहिती सरकारकडून येते त्याच्यातून आहे त्याच्यावर त्यांची आणि माझी चर्चा झाली त्यानंतर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे गेले तीन आठवडे मी दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये नरेगाच बिल असेल किंवा न्यूक्लिअर अग्रीमेंटचं बिल असेल अशी दोन चार महत्वाची बिलं किंवा एक शिक्षणाचं नवीन रिऑर्गनायझेशन त्याचबरोबर जे पी सी दोन झालेल्या आहेत एकशे तीस अमेंडमेंट ऑफ कॉन्स्टिट्यूशन त्या अमेंडमेंटची जी आए, जे पी सी जॉईंट पार्लमेंटरी कमिटी आहे ज्याच्या तीस दिवस जर कोणीही जेलमध्ये गेलं तर तो मंत्री किंवा मुख्यमंत्री राहू शकत नाही प्रधानमंत्री राहू शकत नाही ते एक बिलची जे पी सी आणि दुसरी जे पी सी वन नेशन वन इलेक्शनची आणि एक सिलेक्ट कमिटी आहे ती आहे पूर्णपणे फायनान्सची म्हणजे ज्या ज्या दिवाळखोऱ्या कंपनी असतात त्या विकल्या गेल्या पाहिजेत का ते टाइम बाउंड मॅनर झाले पाहिजे का तर अशा एक सिलेक्ट कमिटी दोन जे पी आणि तीन पार्लमेंट त्यामुळे गेले तीन आठवड्या सगळ्या कामांमध्ये आणि दोन दोन बिल म्हणजे आय पी सी ज्याला म्हणतो आपण इन्सॉल्वन्सी अँड बँक्रप्सी कोड बिल ह्याचा एक मोठा इम्पॅक्ट तुम्हाला पुढच्या काही दिवसात दिसेल त्या सिलेक्ट कमिटीनी इकॉनॉमी आणि आज दिवाळखोरी झालेल्या कंपनीज ह्याच्यावर होणारा इम्पॅक्ट हे एक महत्वाचा मुद्दा ह्याच्या चर्चेत झाला या दोन्ही जे पी वन नेशन वन इलेक्शनची अतिशय महत्वाची आहे आणि एक तीस एकशे तीस अमेंडमेंटची ही जे पी सी ज्याचा इम्पॅक्ट काश्मीर टू कन्याकुमारी होणार आहे त्या त्याला आम्ही प्रचंड विरोध केलेला आहे या दोन आणि त्याचबरोबर नरेगा आणि न्यूक्लिअर अग्रीमेंट जे जे इन एनर्जीसाठी जे ओपन अप केलेलं आहे त्या दोन्हीमध्ये प्रचंड अस्वस्थता आमच्या मनात होती आम्ही कडाडून त्याचा विरोध केला पण गोंधळात रेटून ही दोन्ही बिलं पास गेली गेली हे खूप दुर्दैव आहे कारण हे मी राजकीय बोलत नाहीये मन नरेगा हा त्या भारतातल्या शेवटच्या गावातल्या शेवटच्या माणसाला हाताला काम सन्मानाने मिळावं याच्यासाठी महाराष्ट्राने सुरू केलेलं हे काम आहे ज्याच्या देशात काँग्रेसच्या सरकारनी नंतर अटलजींच्या सरकारनी ही त्याची त्याच्यामधून खूप क्रांती प्रत्येकाचं योगदान होत त्याच्यात पण आज दुर्दैव आहे की भारत सरकारनी त्याच्यात नाव तर बदललंच महात्मा गांधींचं नाव काढलंच पण त्याचबरोबर जो निधी केंद्र सरकार म्हणून राज्यांना येत होता तो आता येणार नाही आणि तो सगळ्या निधीचा बोजा आज सगळी राज्य आर्थिक अडचणीत आहेत त्या राज्यांवर तो टाकलेला आहे आणि त्याचा आम्ही जाहीर विरोध करतो आणि हे अतिशय अयोग्य निर्णय केंद्र सरकारने घेतला हे झालं पार्लमेंटरी सेशन मध्ये काय झालं परंतु मुंबई बा, मुंबईसह इतर महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत मोदी राष्ट्रवादीच्या संदर्भात काही प्राथमिक प्रस्ताव जो आहेत तो अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं कोणा बड्या नेत्यांकडनं आलेला आहेत का आहे की आपल्याला आठवत असेल आदरणीय पवार साहेबांनी मागच्याच इलेक्शन मध्ये सांगितलं होतं की ही स्थानिक इलेक्शन आहे स्थानिक इलेक्शन मध्ये काय कसा निर्णय घ्यायचा हा आमचे स्थानिक नेते ठरवतील त्याच्यामुळे पुढच्या पर्यंत हे पूर्णपणे हे चित्र तुम्हाला पार पूर्णपणे क्लिअर झालेलं दिसत आमचा प्रयत्न आहे की महाविकास आघाडीनी ती लढावी आमच्याकडून पूर्ण प्रयत्न होतील की सगळ्यांनी चर्चेतून महाराष्ट्र मा, आणि मुंबई हा महा मुंबईच्या विकासासाठी मुंबईकरांच्या साठी आपण सगळ्यांनी एकत्र लढून मुंबईचा विकास कसा होईल याच्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे सातत्याने कुठेतरी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या ज्या काही समोर येताना पाहायला मिळत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे आमचा शरद पवारांचा पक्ष हा नक्की नेमका अजित पवारांसोबत जाण्यास उत्सुक आहे का कारण की ज्या पद्धतीने काल मुख्यमंत्र्यांबरोबर ते चर्चेमध्ये अजित पवार आणि सुनील तटकरे यांनी देखील भूमिका मांडली की तिथे भाजप बरोबर शक्य नाही तिथे आम्ही राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षासोबत जाणार त्यांच्या मीटिंग मध्ये काय झालंय मला माहिती नाही मी त्या मध्ये नव्हते आणि आजच्या सकाळच्या वर्तमानपत्रात काय मी वाचण्यात माझ्या आलेलं नाही त्याच्यामुळे त्यांच्या मीटिंग मध्ये काय झालं ह्याची मला माहिती नाही आमचं काय धोरण आहे आम्हाला माहिती आहे आमच्या धोरणामध्ये मागेही पवार साहेबांनी क्लिअरली पक्षाचा सिग्नल दिला होता आधीच्या इलेक्शन मध्ये त्याच्यामुळे तो विषय आणि आम्ही हे इलेक्शन पूर्णपणे स्थानिक आमचे जे सहकारी नेते पदाधिकारी आहेत त्यांनी तो निर्णय घ्यावा असं मागेही पवार साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळे आज उद्या आणि परवापर्यंत हे पूर्णपणे तुम्हाला कळेल की कोण कसं काय म्हणजे आघाडी कशी होते सीट वाटप कसं होतं हे सोमवारपर्यंत तुम्हाला पूर्णपणे कळेल महायुती सध्या राष्ट्रवादी भाजप आणि शिंदेगडाला मुंबईमध्ये नको आहे निवडणूक लढवली पाहिजे हे अजित पवार आणि एक तर तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे त्यांनी त्यांच्या युतीमध्ये काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे हा माझा प्रश्न नाही आम्ही काय करायचं ह्याच्यावर मी बोलू शकते दुसरे का, दुसरे के घर मे किंवा झाकूम आहे एक आणि दुसरा नवा बद्दल माझ्या मनात नेहमी प्रेम आदरण असता आहे नेहमी आज नाही गेल, ने गेले म्हणजे गेले अनेक वर्ष बोलते त्यांच्या फॅमिलीत मग कोर्ट असेल ते हॉस्पिटलमध्ये असतील किंवा जेलमध्ये असतील मला मी नेहमीच त्या फॅमिली बरोबर ओपनली राहिलेले कालही होते आजही आहे आणि उद्याही राहील त्यांच्या लढणाऱ्या लेखी आहेत त्या लढतायत त्यांच्याबरोबर मी ताकदी राहणार एकच गोष्ट मला वाईट वाटते की ज्या नवाबबाईंची लेख तुम्हाला सही करून तुमच्या या सरकारमध्ये चालते जे नवाबबाई तुम्हाला काउन्सिल हॉलमध्ये असेंब्लीमध्ये निवडून आल्यावर तुम्हाला चालतात एरवी तुम्हाला सगळे नवाबबाई चालतात यांच्या सोयीप्रमाणे यांच्या स्ट्रॅटेजीमध्ये नवाबबाई बसत नाहीत म्हणून नवाबबाईंचं विक्टिमायझेशन चाललेलं आहे हे चुकीचं माझं म्हणणं मतभेद असणं ठीक आहे स्ट्रॅटेजी म्हणून असू शकते पण स्ट्रॅटेजी करताना नवाबभाई आणि त्याच्या कुटुंबाचं जी बदनामी आणि खच्चीकरण चाललंय हे अयोग्य आहे इतकंही गलिच्छ राजकारण करू नये की स्वतःच्या स्वार्थासाठी एका कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं पाप हे महाराष्ट्राच्या राजकारणात कधी झालेलं नाही त्याच्यामुळे नवाब सोयीप्रमाणे तुम्ही त्यांचा वापर करता आणि नवाब आणि त्यांच्या कुटुंबाचं सोयीप्रमाणे खच्चीकरण बदनामी ही जी चाललेली आहे हे षडयंत्र जे चाललेलं आहे हे खूप दुर्दैवी आहे आणि हे कुठल्याही सुसंस्कृत समाजाला योग्य नाही किती राजकारण तुमचं चालू राहील एक नियम कायद्याने देश चालतं ना कुणाच्या मनमर्जीनी नाही चालत देश फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानीच चालला पाहिजे सुनावलेली त्यांना दिलासा मिळालेला नाही अर्थातच आहे बघा एक दुर्दैव आहे की गेल्या आठ महिन्यात हे सरकार आलेलं आहे आठ महिन्यामध्ये दोन आमदारांवर टोकाचे आरोप झालेले आणि दोन दोन आमदारने दोन मंत्र्यांचे दुर्दैव आहे कारण का त्याच्यात सरकारची पण बदनामी होती आणि राज्याची पण बदनामी होतेच ना दिल्लीमध्ये मला जो भेटत होता तो विचारत होता अरे क्या और एक विकेट चला गया क्या हुआ तुम्हारा मंत्री जेल में घ्या तुम्हारा मंत्री महाराष्ट्र तुम्हारा महाराष्ट्र ही आहे मला वाईट मी विरोधात आहे म्हणून वाटत नाही पण पहिलं माझं प्रेम माझ्या राज्यावर आहे नंतर राजकारण पण माझ्या महाराष्ट्राचा ज्याचा सार्थ अभिमान मला आहे त्याची बदनामी काश्मीर टू कन्याकुमारी देशात होते पार्लमेंटमध्ये जो भेटतो तो विचारतो अरे क्या हुआ ये क्या जेल में डाला गुन्हा किया काय चांगलं वाटत नाही सरकारची तर बदनामी आहे कारण का दोन आमदार दोन मंत्री दोन कॅबिनेट मंत्र्यांना राजीनामा द्यायला लागला हे किती घातक आहे राज्यासाठी मला सांगा काय नवीन पिढीला तुम्ही आदर्श दाखवताय आणि जर यांची केस चालली होती तर ह्यांनीच आधी राजीनामा द्यायला आधी तर वेडेवाकडे स्टेटमेंट केले शेतकऱ्यांचा अपमान केला काय हे पण काय कमी बोललेत पण आज ते हॉस्पिटलमध्ये त्याच्यामुळे त्यांची तब्येत बरी व्हावी लवकर ते बरे होऊन राज्याच्या सेवेला लागो एवढी आता आज प्रार्थना करूया कारण का त्यांचं कुटुंबही त्या टेन्शनमध्ये असेल त्यामुळे आज टीका टिप्पणी नको आधी ते हॉस्पिटलमध्ये आहेत त्यांच्यावर चांगला उपचार व्हावा ते लवकर बरे व्हावे अशी आपण त्यांना शुभेच्छा देऊया आणि मग पुढे काय निर्णय सरकार घेईल त्याच्यावर बघूया काय करा काल खरंच योगायोग आहे तुम्ही हा प्रश्न विचारला काल तुमच्याच चॅनलवर मी काल रात्री बातमी पाहिली त्याच्यामध्ये असं दाखवत होते की शिंदे सेना आरोप करत होती की ईव्हीएम मशीन मध्ये आहे मी रिपीट करते की तुमच्या चॅनलवर मी पाहिलं की ईव्हीएम मध्ये गडबडे हा आरोप सत्तेमधले लोक करत नाहीत शिंदे सेनेचे लोक करत आहेत म्हणजे शिंदे सेनेच्या लोकांनी तीन चार गोष्टी केल्या आहेत पैसे पकडून दिले घोटाळे आहेत आ, या, मतदार यादीमध्ये हे दाखवून दिले प्लस आता इव्हीएम म्हणजे जे, जे काँग्रेस पक्ष आरोप करत होते विरोधी पक्ष आरोप करत होते ते सगळे आरोप आज शिंदे सेना करते आणि हे सगळे तुमच्या वर दाखवलेले त्याच्यामुळे खरंच म्हणजे आता भीती वाटायला लागली आणि माझ्या मनात अस्वस्थता जागत होती की अरे बापरे खरंच महाराष्ट्राच्या या सगळ्या इलेक्शन पारदर्शक होत का नाही अशी भीती मनात वाटायला लागली ना ज्या इलेक्शन कमिशनवर विश्वास ठेवून आमच्यासारखे लोक निवडून आले आम्हाला आता भीती वाटायला लागली अस्वस्थ वाटायला लागलं मन की अरे बापरे हे काय नक्की चाललंय राज्यात सत्ते विरोधक आम्ही बोलतो ते ठीक आहे दुर्लक्ष आम्ही विरोधक पण सत्ते मधले जर लोक हेच आरोप करत असतील तर हे एका सशक्त लोकशाहीसाठी गात हो मी तुमच्याच चॅनल वर हे सगळं पाहिलं की बोगस मतदान चालू आहे पैसे वाटप चालू आहे ईव्हीएम मशीन चालत नाहीये त्याच्यामध्ये घोटाळा आहे त्याच्यानंतर मतदार यादीत घोटाळा आहे हे सगळे आरोप व्हिडिओ सकट खर तर सगळ्या चॅनलनी दाखवले मला असं वाटतंय याची एक ईडी आणि सीबीआयची इन्क्वायरीच केंद्र सरकारला मागेल कारण का महाराष्ट्र सरकारकडूनच हे होत आहे ना सरकार मधलेच लोक पैसे पकडून देत आहेत मग त्या कॅशचं पुढे काय झालं आम्ही केंद्र सरकारमध्ये मांडले सगळे विषय एका लोकशाहीमध्ये नक्की इलेक्शन होत आहे का पारदर्शकपणे होत आहे हा एक मोठा प्रश्न चिन्ह महाराष्ट्रात राहिलेला ज्या पद्धतीने महाराष्ट्रात ठिकठिकाणी ड्रग्जचे अंडे सापडले जातात कारखाने सापडले जातात त्यातच जा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरे गावाच्या आजूबाजूच्या सारवी गावामध्ये ड्रग्ज चा कारखाना उद्ध्वस्त करण्यात आला त्यामध्ये प्रकाश शिंदे हे एकनाथ शिंदेचे बंधू आहेत त्यांचं नाव प्रामुख्याने समोर येताना पाहायला मिळतात सुष्मा अंधारे सातत्याने या सगळ्या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन आरोप एकनाथ शिंदेवरती लावताना पाहायला मिळतात मुंबई पोलिसांची कारवाई त्या ठिकाणी होते खर सातारा पोलिसांची ती कारवाई कर, करायची खर okay. अपेक्षित होत असते मी सुषमाताईंचे हात जोडून एक आई म्हणून एक महिला म्हणून आणि एक महाराष्ट्रातली मराठी महाराष्ट्रात राहणारी महाराष्ट्रावर प्रेम करणारी महिला म्हणून मी जाहीरपणे सुषमा अंधारेंचे मनपूर्वक आभार मानते कारण का कुठल्याही आईला कुठल्याही महिलेला ड्रग्ज म्हटलं की तिचा पारा चढतो म्हणजे त्याच्याबद्दल कुठली आई सहन करणार नाही आणि ड्रग्ज हे हद्दपार झालेच पाहिजे आणि तुमच्याच चॅनलवर मी आज नाही शंभर वेळा माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब तुम्ही जर ड्रग्जच्या विरोधात लढा लढणार असला तर तुमच्याशी सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवून तुमच्या मागे आम्ही ताकदीनी आमचा पक्ष आमची सगळ्या सामाजिक संघटना हे ताकदीने महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या मागे उभं राहू पण ड्रग्ज मुक्त महाराष्ट्र करा हा आमचा आग्रह तुम्हाला राहील आणि हे तुम्ही केलंच पाहिजे पण हे करत असताना सुषमात यांच्या आरोपांमधून दोन गोष्टी लक्षात आल्या एक तर तिथे स्थानिक सत्तेमधले लोक आणि ते जे काय त्यांनी मोबाईल वर दाखवलं ते गंमत म्हणून मी पण गुगल वरून बघितलं तो जो नंबर सुषमात त्यांनी दाखवला तो जर गुगल केला तर त्या स्थानिक लोकांचीच नावं येतात म्हणजे सुषमा त्यांनी जे आरोप केले ते सगळे मोबाईल वरचे खरे ते तुम्ही पण गुगल करून बघा तो नंबर जो सुषमा त्यांनी सांगितलाय ना तो बघितला तर तो त्याच माणसाकडे जातो ज्याच्यावर आरोप चाललेले मग सरकार का लपवत आहे त्याच्यावर आणि प्लस मला वाटतं एक कोणीतरी युवक का विद्यार्थीचा अध्यक्ष आहे त्याचा पण राजीनामा घेतला मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्या त्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ड्रग्जच्या बाबतीत मग अजित पवारांचा पक्ष असू दे देवेंद्र फडणवीसांचा असू दे एकनाथ शिंदेंचा उद्धवजी आम्ही सगळे काँग्रेस या बाबतीत आम म्हणजे आम आमच्याकडून महाविकास आघाडी करून ड्रग्सच्या बाबतीत आम्ही कुठलाही असा उडता महाराष्ट्र उडता पंजाब सहन करणार नाही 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 मी खरं सांगू का तुम्हाला हा ड्रग्स माफिया मोडूनच काढला पाहिजे मी सामनाच्या अग्रलेखाचा जाहीर स्वागत करते कारण ह्या गोष्टी आपण मोडून काढल्याच पाहिजेत पंजाबमध्ये तुम्ही बघितल्या काय काय गोष्टी घडतायत नाही घडताय त्याच्यात पंजाबची बदनामी झाली त्याच्या क्रॉस बॉर्डरचे काही इश्यूज आहेत खूप गांभीर्याने घेण्याचा विषय त्याच्यामुळे ड्रग्जच्या बाबतीत झिरो टॉलरन्स आणि माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की हे सत्य आहे असं साधारणपणे ज्या बातम्या आमची अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कधीतरी राजकारण बाजूला ठेवून पुढच्या पिढीसाठी हा ड्रग्ज नेक्सेस मोडून काढलाच पाहिजे कोणीही असेल गिरती कोणीही त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि जर केली नाही आंदोलन हमें उसे कड़ा हमने विरोध किया है एक तो महात्मा गांधी जी का नाम निकालना ये बहुत गलत बात सरकार ने की है और जिस तरह से आगे ये प्रोग्राम चल रहा है वो भी गलत है इसका सारा पैसा केंद्र सरकार राज्यों को देती थी आज एक ही राज्य को अब पैसा कम आएगा ये बहुत गलत बात है और हम इस पॉलिसी के खिलाफ पूरी ताकत से संसद में भी लड़े और लड़ते रहेंगे नहीं नहीं गठबंधन की चर्चा हो रही है आपको याद होगा पहले भी पवार साहब ने पूरा सिग्नल दिया था कि ये स्थानिक नेताओं तो इलेक्शन है तो स्थानिक नेता एक दूसरे से बात करेंगे लोकल लेवल पे तय होगा और एक दो तीन दिन में पूरा आपको पिक्चर साफ नजर आएगा तो तो वो नहीं हमारा कहना एस आई आर जरूर करे लेकिन हड़बड़ी क्या है जब इलेक्शन आता है तो एक महीना पहले पांच हफ्ते तीन हफ्ते दो हफ्ते पहले इतने अगर एस आई आर करना हो तो देश में कर लीजिए ना एक टाइम स्टेडी हिसाब से हो जाएगा से शिंदे सेना, सेना भी कह रही है कल से आप ही के चैनल पे दिखाया पैसा बांटा जा रहा है इलेक्शन में शिंदे सेना आरोप कर रही है शिंदे सेना आरोप कर रही है कि वोटर्स लिस्ट में गड़बड़ है ईवीएम मशीन ठीक से तो जो जो आरोप आज तक हम सब ने किए वो आज सिंधे सेना भी करे जा रही है तो ऐसा लग रहा है ना मन में ऐसी चिंता होती है कि भैया हो क्या रहा है फिर ये जो इलेक्शन हो रहा है वो पारदर्शकता से हो रहा है कि नहीं संविधान से ये देश चलेगा ये किसी के मन मर्जी से नहीं चलता बयानबाजी भी महिला का पहले वो हिजाब पहने या सर ढक ले हर संस्कार हर फैमिली का एक ट्रेडिशन होता है पल्लू कैसे लेना है हिजाब कैसे पहना है जिस जिस घर में आप शादी होके जाती है पैदा होती है जिस घर में हर उनके संस्कार होते हैं तो किसी के महिला के बारे में किसी ने भी ऐसा करना ये तो गलत ही है ना ये हमारे संस्कारों की बात है ये हमारे ट्रेडिशन की बात है भले आप सर ढके या कंधे से ले कैसे भी जो भी आप पहने इसका किसी से कुछ लेना देना होना नहीं चाहिए ना इतने बड़े वरिष्ठ नेता में बहुत दुख हुआ वो देखो दे, चलो चलो नहीं ठीक है ना ये लोकतंत्र है हर एक को अधिकार है लोकतंत्र में अभी तो उनका रेजिग्नेशन नहीं नहीं उनका रेजिग्नेशन तो ले लिया है सरकार ने बेटर लेट नेवर पहले ही लेना चाहिए था लेकिन अभी ले लिया लेकिन अभी वो अस्पताल में है उनको पहले ठीक होने दीजिए उसके बाद बोलू नहीं महाराष्ट्र में बहुत महाराष्ट्र का नाम खराब हो रहा है आठ महीने इस सरकार में आए हुए दो मंत्रियों का रेजिग्नेशन हुआ है ये बहुत क्योंकि महाराष्ट्र का नाम खराब होता है देश में ट्वेंटी फोर नगर न्यूजला सब्सक्राइब करा बेल आयकॉन प्रेस करा पोस्ट लाइक करा शेअर करा धन्यवाद